Recording.
नमस्कार साहेब. जमीन चांगली उत्तम निचऱ्याचीच दिसते.
निचरा उत्तम आहे.
हम्म.
हो.
खताचं ह्याचं नियोजन कसं काय केलं तुम्ही?
तुम्ही ते सांगितलं, कंपनीने सांगितलं की नाही की ज्या त्यावेळी आजची कामं मी आज केलेली आहेत.
हां, बर. मग आमचे ते मार्केटिंगचे विलास पाटील साहेब ते येत होते का रेग्युलर तुमच्याकडे?
हां, ते यायचे यायचे त्यांनी दिल्या सूचना आम्ही ज्या त्यावेळी फॉलोअप केलेले आहेत.
त्यांचं गाईडलाईन खूप चांगलं. बर बर बर. मग तुम्ही पहिल्यापासूनच एक्सपोर्ट करायच्या धोरणानंच म्हणजे केळीचं सगळं संगोपन केलंय.
अगदी अगदी अगदी. हां, पहिल्या पहिल्यापासून एक्सपोर्ट करायचे ध्येय ठेवून आम्ही ते परत परत काम केलेलं आहे.
म्हणजे बाळभरणी मोठी भरणी अगदी योग्य वयामध्ये आणि ते सांगतील त्या पद्धतीनं खताचं नियोजन.
स सगळी वेळच्या पाणी सांगेल तेवढं सांगेल तेवढं पाणी, खताचं नियोजन.
स्कर्टिंग बॅग कुठून आणल्या तुम्ही?
जयसिंगपूरला जयसिंगपूरला तयार करून घेतला, ते स्वतः करून घेतला.
बर, स्वतः. नाही नाही, चांगलं केलं.
तिथे प्रत्यक्ष त्या कंपनीला बोल कंपनीला बोलवलं, घराची मापं घेतली, लांबी रुंदी करून ते तयार करून घेतलेलं आहे.
बर बर. हां, तुम्ही आले एवढेच घराच्या फण्या ठेवल्या का एक्सपोर्टच्या दृष्टीनं काय कट केले?
नाही, तुम्ही कप सांगितलं पण अकरा फळ्या ठेवून बाकी फळ्या ज्या फळ्या ज्या कट केलेले.
बर, असं असं. स्कर्टिंग बॅगचा फायदा आहे की ते अगदी स्पॉटलेस वर करा जरा, बिलकुल स्पॉट नाही.
अगदी अजिबात कुठे स्पॉट नाही ना, कुठे कुठे स्पॉट नाही.
त्यामुळं काय दर मिळाला तुम्हाला एक्सपोर्टला आता?
किंवा आज कीटक एखादा कुठं काहीच तसं नाही वाटत.
दर काय मिळाला एक्सपोर्टला?
आम्हाला मिनिमम वीस रुपये मिनिमम मिळाला, सत्तावीस रुपये मॅक्झिमम मिळाला, सत्तावीस रुपये
बर, अच्छा. तरी ही दीड एकर केळी आहेत नाही का?
दीड एकर आहे.
सरासरी ॲव्हरेज तुमच्या हिशोबाने आत्ता जी गेलं त्यात काय वजन बसतं तुम्हाला?
घराचं मग अडतीस ते बेचाळीस पडले, अडतीस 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 किलो एका घराचं अडतीसपासून बेचाळीस किलो पण पडले.
हा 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 जनरल म्हणजे ॲव्हरेज अडतीस गेलं आहे आत्तापर्यंत तुमचं. खूपच चांगलं आहे. म्हणजे जवळजवळ एकशे वीस टन ऊस जे शेतकरी काढतात त्या लेवलचं केळीचं उत्पन्न तुमचं निघालेलं आहे.
काय चाळीस टन केळी.
बरं, मग आता पुन्हा काय लावण्याचा विचार आहे का?
दोन एकर पण लावायचं चालू आपल्याला.
बर, मग तुम्ही सीमा बायोटेकचीच लावताय का दुसऱ्या कंपनीचे?
सेवाटीचं काम त्यांच्या साहेबांना काल फोन केला होता, बा बुकिंग करून घ्या आमचं.
बर, हां हां
साहेबांनी परवानगी दिली आमच्या सीमा बायोटेकची घ्या म्हणून.
हां हां.
लगेच साहेबांनी फोन केला, बुकिंगची व्यवस्था केलेली आहे.
अच्छा अच्छा अच्छा, चालेल, छान. अभिनंदन तुमचं, खूपच चांगला प्लॉट आणलाय.
नमस्कार.
नमस्कार.
चल.